मनीषा वाल्मिकीला न्याय, मनीषा वाल्मिकीला न्याय, मनीषा वाल्मिकीला न्याय, मनीषा वाल्मिकी. योगी राज पे हल्ला बोल, हर योगी राज पे हल्ला बोल, हर योगी राज पे हल्ला बोल, हर योगी राज पे. हाथरस या शहरामध्ये वीस तारखेला एका एकोणीस वर्षीय दलित मुलीचा बलात्कार करून तिची जीभ कापून तिचा खून करण्यात आला. या घटनेला सात दिवस झाल्यानंतर तिथे एफ आय आर लॉन्च होती. या घटनेनंतर तिथले पोलीस त्या मुलीचा मृतदेह घेतात आणि रात्री तीन वाजता तिला पेट्रोल टाकून अग्नी देतात. तिच्या कुटुंबाला देखील विचारलं जात नाही, तिच्या कुटुंबाला तिचं प्रेत दिलं जात नाही, तिचं तोंड देखील दाखवलं जात नाही. एवढी काय खायला लागली होती पोलिसांना. उत्तर प्रदेशमध्ये दिवसांदिवस महिलांवर अत्याचार होत आहे. एकीकडे भाजप सरकार, केंद्रशासित सरकार बेटी बचाव ही मोहीम राबवत असताना त्यांच्याच राज्यामध्ये महिलांची अशी अवहेलना होती, महिलांवर अत्याचार होतात, त्यांना मारलं जातं, त्यांच्यावर दडपण आणलं जातं, त्यांच्यावर बलात्कार होतात, त्यांना जाळलं जातं. त्याच पद्धतीने त्या म-, पीडित कुटुंबाला पोलीस ठेवण्यात आलं, त्यांना बंदिस्त ठेवण्यात आलं. तिथले डी एम, तिथले पोलीस अधिकारी हे त्यांच्यावर प्रेशर आणत होते, त्यांना छळत होते, त्यांना सांगत होते की तुम्ही ही बाब कुणाला सांगू नका, त्यांना धमकी देत होते. आणि धमकी देत असताना हे कटकारस्थान होत असताना भारतातील मीडियाने, भारतातील सामाजिक संघटनेने, राजकीय पक्षांनी ही बाब गंभीर्याने घेतली. दलित पॅन्थर ऑफ इंडिया आजपासून या लढ्यामध्ये उपस्थित आहे. आज आम्ही या लढाईमध्ये उतरलो, पण गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून संघटनेच्या मार्फत आम्ही लढा देतो की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलेला न्याय मिळावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, झाशी की राणी यासारख्या अत्यंत महत्त्व थोर व्यक्ती या देशामध्ये होऊन गेल्या आणि या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, त्या कायद्याच्या राज्याची पायमल्ली करून ते पायाखाली तोडून तेथील पोलीस प्रशासनाने स्वतःच्या हातात कायदा घेऊन हा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.